काय मंडळी, घरच्याच साहित्यात झटपट धपाटे बनवायचेत? मग ही खमंग खुसखुशीत अशी धपाटी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. एक परात घेतली, त्यामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन सगळं समप्रमाणात घेतलं. धणेपूड, जिरेपूड आणि ओवा असा चोळून घालायचा, म्हणजे ओव्याची चवसुद्धा खूप छान लागते, ओव्याचा वाससुद्धा खूप छान येतो. चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून एकसारखं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं हिंग घालूया, जेणेकरून हिंगाने चव छान येईल. हे सगळं पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. एकसारखं मिक्स करून झाल्यानंतर मिरची, आलं, लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीरची मी पेस्ट तयार केली. सगळी पेस्ट यामध्ये घालून घेऊया. घालून झाल्यानंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, पोळीप्रमाणे हे पीठ आपण आता मळून घेऊया. इथे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि तेलाचा वापर करून परत एक 2 ते 3 मिनिटांसाठी मळून घेऊया. तेल सगळं पिठाला लावून घेतलं. एक 15 मिनिटासाठी हे पीठ आपण झाकून 15 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवलेलं छान मुरलेलं आहे. पाहू शकता, पोळीप्रमाणेच हे पीठ आपण पण मळून घेतलं. एक कॉटनचा कपडा घेतला, त्यावर थोडंसं पाणी लावून घेतलं, म्हणजे जेणेकरून धपाटे याला चिटकणार नाहीत. आणि एकसारखे एक गोळा घेतला आणि आता एकसारखा आपण धपाटे गोल गोल करून धपाटे थापून घेऊया. पीठ हाताला चिटकू नये म्हणून थोडा थोडा मध्ये मध्ये मी पाण्याचा इथे वापर केलेला आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकणार नाही. ते पूर्ण धपाटा थापून झालेला आहे आणि मग एक गोल करूया, जेणेकरून धपाटे कच्चा राहणार नाही, पूर्ण शिजला जाईल. तवा गरम करत ठेवूया. तवा गरम झाल्यानंतर तव्याला पूर्ण तेल लावून घेऊया. हे असं कापड उचलून डायरेक्ट तव्यावर टाकायचं आणि अलगद हाताने कापड ओढून काढायचं, जेणेकरून धपाटा व्यवस्थित निघेल. पाहू शकता, इथे धपाटा सुद्धा व्यवस्थित निघलेला आहे. दोन्ही बाजूने लो टू मीडियम फ्लेमवर धपाटा असा खरपूस आपण भाजून घेणार आहोत. इथे खरपूस असा धपाटा भाजून झालेला आहे. पाहू शकता, दोन्ही बाजूने धपाटा व्यवस्थित भाजलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे धपाटे करून घेणार आहोत. धपाटा तव्यावर टाकला की लगेच कापड निघत नसेल तर थोडासा पाण्याचा हात लावला की धपाटा लगेच निघेल. खमंग खुसखुशीत असा इथे धपाट्याची रेसिपी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा. आणि बरं का, आनंदी राहा, खुश राहा आणि खात राहा. आयुष्य एकच आहे, पूर्णपणे जगण्याचा आनंद घ्या. जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.